मी अस्मिता, माऊली चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा व आरोग्याचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेड पेशंटसाठी स्पंज बाथ कसा द्यावा हे सांगणार. स्पंज बाथ कोणासाठी द्यावा? अंथरुणात खिळलेले रुग्ण, शस्त्रक्रियेतून बरे होणारे रुग्ण, जुनाट आजार असलेले रुग्ण, स्वतंत्रपणे आंघोळ न करू शकणारे वृद्ध. त्यासाठी लागणारे साहित्य: हातमोजे, गरम पाण्याचे 2 मोठे बेसिन, साबण, 2 वॉशक्लोथ, सुका टॉवल, लोशन, पावडर आणि कंगवा इत्यादी. रुग्णांच्या बेड साईटवर तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व साहित्य आणा. तुमच्या पाठीवर ताण येऊ नये म्हणून बेड आरामदायी उंचीवर वाढवा. रुग्णांना समजावून सांगा की तुम्ही त्यांना BedBath देणार आहात. खोली पुरेशी उबदार आणि थंड हवेचा प्रवाह रोखण्यासाठी दरवाजे खिडक्या बंद आहेत याची खात्री करा. मोजे घाला. तुम्ही धूत असलेल्या शरीराच्या फक्त त्या भागाचेच कपडे उघडे ठेवा, त्यामुळे त्या व्यक्तीला थंडी वाजणार नाही. रुग्ण पाठीवर झोपलेला असताना त्याचा चेहरा धुवून स्वच्छ करा आणि त्याच्या पायाकडे जा. नंतर रुग्णाला एका बाजूला वळवा आणि त्याची पाठ धुवा. रुग्णांची त्वचा साबण आणि पाण्याने धुण्यासाठी प्रथम स्पंजने त्वचा ओली करा. नंतर हलक्या हाताने थोड्या प्रमाणात साबण लावा. तापमान ठीक आहे आणि तुम्ही जास्त घासत नाही आहात याची खात्री करण्यासाठी रुग्णाला विचारा. चेहरा, मान ते छाती, खाके ते पोट, पोट ते खाजगी भाग, प्रत्येक पाय ते पाय, मान ते पाठ सर्व साबण धुवून टाका. नंतर त्वचा कोरडी करा. ती जागा झाकण्यापूर्वी लोशन लावा. रुग्णांच्या पलंगावर स्वच्छ वॉशक्लोथसह ताजे कोमट पाणी आणा, जेणेकरून गुप्तांग धुता येतील. प्रथम गुप्तांग धुवा, नंतर नितंबाकडे जा. नेहमी समोरून मागे धुवावे. Thank you watching to my channel. Please like, comment and subscribe.